पुढे व्हावयासी बरे.
हे खारट तुरट तिखट शब्द आहेत ना संतांचे, पण आपल्या कल्याणासाठी आहेत. देतो कठीण उत्तरे पण पुढे व्हावयासी बरे. तुमचं आमचं बरं व्हावं म्हणून संत रागावतात. जीवाचं कल्याण व्हावं म्हणून देवाला राग येतो. देवाचा राग राग नसतो, संतांचा राग राग नसतो. नाथ महाराज तर म्हणले काय माय गेली होती हरिपाठाशी. <laughs> चुकलं का लक्ष्मण? भूतापासी काय तुझ्या मायनं व्यभिचार केलाय? हरी नाही मुखासी, अरे मुडा नालाय का देवाचं नाव घेत नाहीस? संत रागावतात पण संताच्या रागात कल्याण आहे. देव रागावतो पण देवाच्या रागात कल्याण आहे. आणि जिनं जन्म दिला ना ती आई रागावती पण तिच्या रागात प्रेम आहे. ज्ञानोबाराया म्हणतात मातेच्या कोपी थोकले स्नेह आती. आईच्या रागात प्रेम असतं, प्रेम. बरोबरीची मुलगी झालेली असली पाहिजे, अठरा वीस वर्षाचं वय झालं पाहिजे आणि तिचं घरकामात लक्ष लागत नाही. मैत्रिणीबरोबर खेळणं, धिंगाणा, उशिरा घरी येणं रात्री. महाराज खरी खानदानी जर आई असली ना तिच्या तळपायाची आग मस्तकाला जाती. आणि त्या मुलीला जेव्हा बोलती तेव्हा ऐकणाऱ्याला वाटतं आपल्या कानात बोट घालावं. ते शब्द गोल गोलमोल नसतात आईचे, अशी बोलती कडक. एखादा दोन शब्द पाहू का म्हणून? एक घोरपडी, धांगडी, कारवडी झाडासारखी वाढलीस, घरात लक्ष नाही, उद्या दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणार आहेस, काय म्हणेल सासू, आमच्या तोंडाला काळा लावतीस? थांब, जाऊ दे हिवाळा आणि येऊ दे उन्हाळा, जर नाही जर तुला तुझं काळं पांढरं केलं तर आंबरवाडीची सारखीच नको म्हणू. ऐकणाऱ्याला वाटतो बाप रे, आता या लेकराचं काळं पांढरं होतंय. काळं पांढरं म्हणजे काय महाराज, आतून प्रेम आहे. जसा हिवाळा जातो आणि उन्हाळा येतो तशी ती आपल्या मालकाला जवळ बसवती. हो बसा ना, तू हे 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 नका करू.
ताईच्या बरोबरीच्या पोरी नांदायला गेल्यात. आपल्या आका बरोबरच्या पोरीला मुलं बाळ झाले, लग्न झाले, घर सोडा आणि एखादं ठिकाण पहा. आणि तुम्हाला एक सांगते, लेकराला भिकाऱ्याच्या पदरात बांधायचं नाही. दोन एकर फुका, हे काळ पांढरं आहे. काळ पांढरं म्हणजे कुर्यात सदा मंगलम. आई रागावली तरी फायदा, संत रागावले तरी फायदा, आणि देव रागावला तरी फायदाच आहे. वशिष्ठ गुरुजी म्हणाले, दशरथा, श्रावणाचे आई वडील संत आहेत, अरे तुझा फायदा आहे त्यांच्या रागात. आतापर्यंत कोणाच्या तरी मुखातून शब्द ऐकलास का की तुला चार पुत्र होतील? पुत्रासाठी तडफडतोस, पण त्या संतांच्या मुखातले शब्द आहेत, तुला चार पुत्र होतील. राजाचं मन समाधान झालं. खरंच गुरुजी मला चार मुलं होती? नक्की संतांचा आशीर्वाद येतो, तुला चार पुत्र होतील. लगेच गडबड झाली दशरथाच्या अंतःकरणात, मग कधी होतील? जीव म्हणजे अस्थिर आहे, अस्थिर, त्याला इतकी गडबड, तय परकी तेरी हात परकी मेरी, गडबडीनं गुरुजी मला केव्हा पुत्र होतील? त्यावेळेला शांतीचे सागर वशिष्ठ म्हणतात, राजा गडबड करू नको. तुका म्हणे नाही चालत तातडी,
तुका म्हणे नाही चालत तातडी,
तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी
आल्या वीणा, प्राप्त काळ घडी आल्या वीणा, प्राप्त काळ घडी आल्या वीणा, प्राप्त काळ घडी आल्या वीणा. येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ.
तुका म्हणे नाही चालत तातडी, याच आशयाचे गाथ्यात दोन प्रमाण आहेत. तुका म्हणे येथे नचले तातडी प्राप्त अनुभवे गोडी येईल कळो. तुका म्हणे नाही चालत तातडी प्राप्त काळ घडी आल्या विना. त्या अनुभवे गोडी येईल कळो. या अभंगाचं ध्रुव आहे पूर्व पक्षी धातू धिकारिले जळ, आणि या अभंगाचं ध्रुव आहे येथे अलंकार शोभती सकळ. गाथा म्हणजे समुद्र आहे, समुद्र तुम्ही म्हणाल ते प्रमाणे. राजा तू गडबड करू नकोस, तुला चार पुत्र होतील. पण एक सृष्टीचा नियम आहे, सृष्टीचा नियम असा आहे, कुछ पाने के लिए पहिले कुछ खोना पडता है. काही जर मिळवायचं असेल तर पहिलं काही गमवावं लागतं. विहिरीतल्या मोटरीनं शेतात पाणी फेकावं असं जर वाटत असेल तर पहिले शिक्षण पाईप भरावं लागतो, त्याच्यात पाणी भरावं लागतं, मगच ते पाणी फेकत असतं. संध्याकाळी कीर्तनात वाजणारा मृदंग, त्या धुमाच्या पानातून बम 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 असा गोड आवाज निघावा असं जर वाटत असेल तर हा त्या धुमाच्या तोंडात कणकीचा गोळा द्यावा लागतो. मग धुमाच्या तोंडात कणकीचा गोळा घेतल्याशिवाय धूम वाजत नाही. तसं काहीतरी दिल्याशिवाय या जगातलं काहीच मिळत नाही. दिधल्या वाचूनी
फल प्राप्ती कैसी, दिधल्या वाचून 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 इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा,
इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा,
इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा, इच्छा कल्पनेची व्यर्थ
कल्पनेची व्यर्थ बापा, व्यर्थ बापा, व्यर्थ बापा.
दशरथा काहीतरी केल्याशिवाय काही मिळत नसत. एक मन आहे, दे रे हरी, ते का आपला दादा आहे का? पलंगावर मिळत नसते, करावं लागत असत. तुला काहीतरी केल्याशिवाय पुत्र प्राप्ती होणार नाही. राजा म्हणाले, गुरुजी काय करू सांगा ना. दशरथा, पुत्र कामेष्टी यज्ञ करावा लागेल. पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यानंतरच तुला पुत्र प्राप्ती होईल. मग करा की पुत्र कामेष्टी यज्ञ. काय कमी आहे आपल्याकडे? संपत्ती आहे, सैन्य आहे, प्रधान आहे, सगळी व्यवस्था आहे, धन धान्य सगळं आहे. करा पुत्र कामेष्टी यज्ञ. राजा म्हणतो. वशिष्ठ म्हणाले, थांब, पुत्र कामेष्टी यज्ञ करणं इतकं सोपं नाही. पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याचं सामर्थ्य अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीपैकी फक्त आणि फक्त एकाच ऋषीमध्ये. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीचा मेळ जरी आहे, सगळ्यांना पुत्र कामेष्टी यज्ञ करता येत नाही. ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी. बाकीच्या ऋषीत ती ताकद नाही. फक्त एक विभांडक ऋषीचा पुत्र शृंग, त्यालाच तो पुत्र कामेष्टी यज्ञ करता येतो. परमेश्वराची अशी योजना आहे, सगळ्याला सगळं देतच नाही देव. एखाद्याला एखादी गोष्ट, एखाद्याला एखादी गोष्ट. नवनाथ महाराज आणि नामदेव बुवा गायला लागले की मला हेवा वाटतो. मला वाटतं देवानं आपल्याला असा आवाज का दिला नसेल, काय गोड गातात. पण मी रामायण सांगायला लागलो की ते तर पडतात, आपल्याला असं रामायण का सांगता येत नाही? देव सगळ्याला सगळं देत नाही, एखाद्याला एखादं देत असतो. त्या शृंग ऋषीला देणगी होती देवाची, कारण त्याची तपश्चर्या तशी होती. पुत्र कामेष्टी यज्ञ म्हणजे त्या ऋषीनं मंत्राचा जप करून आहुती यज्ञ टाकली की प्रत्यक्ष यज्ञ नारायण प्रकट झाले पाहिजे, प्रसाद घेऊन आले पाहिजे, तो प्रसाद राजाच्या राण्यांनी खाल्ला पाहिजे आणि मग त्यांना पुत्र प्राप्ती होईल. त्याला म्हणतात पुत्र कामेष्टी यज्ञ. ही ताकद बाकीच्या ऋषीत नव्हती.
मग दशरथ म्हणाले, आपण शृंगाला घेऊन येऊ, पुत्रकामेष्टी यज्ञ करू. पण विभांडक म्हणतात, शृंग अयोध्येत आणणं इतकं सोपं समजू नको. तो एकांत प्रिय, तो कोण्या राजाच्या दरबारात आलेलाच नाही. गीता बारावा अध्याय. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिय. अर्जुना, जाऊ द्या, संस्कृत सगळ्यांना कळणार नाही, आपली भाषा नाही, मराठी भाषेतली ववी सांगतो ज्ञानोबाची. जयाच्या ठाई पांडवा अपेक्षे नाही रिगावा, सुखासी चढावा जयाचे असणे. अर्जुना, ज्याच्या ठिकाणी काही इच्छाच नाही, अपेक्षाच नाही, तो माझा परम भक्त आहे, परम भक्त. तो शृंग असा होता महाराज, त्याला आशाच नव्हती, त्याला इच्छाच नव्हती. तो अरण्यात एकटा तपश्चर्या करत होता. त्याचं कारणही तसंच जबरदस्त आहे. का एकांतात राहत होता तो? तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू. मुख्य भक्त एकांतिनो भवती, नारद भक्ती सूत्र. देवाचा मुख्य भक्त एकांत प्रिय असतो, एकांत प्रिय. आवडी विठ्ठल गाईजे एकांती, अलभ्यते येती लाभ गरळा. आवडीनं एकांतात. निदान सज्जनो, साधकानं परिपक्व अवस्था होईपर्यंत निदान काही काळ तरी एकांतात साधना केलीच पाहिजे. एकांतात साधना जर झाली नाही, त्या साधनेला फळ येत नाही. एकांतात बसलं पाहिजे, आवडीनं एकट्यानं भजन केलं पाहिजे. तो एकांत प्रिय होता, त्याचं कारण तो विभांडकाचा पुत्र होता. आणि अशी एक म्हण आहे आपल्या मराठी भाषेत की जर चहानं तोंड पोळलं तर माणसं ताक फुकून पितात म्हणतात. मी नाही पाहिलं कोण कसं पित तर, पण चहानं जर तोंड जळालं तर ताक माणसं फुकून पितात, बरं झालं. एक माणूस डांबरवरून असा खाली पाहून चालला होता, त्याला म्हणलं, ए वेड्या, अरे गाडी येईल एखादी, समोर पहा. ते म्हणे, महाराज समोर पाहायला गेलो म्हणूनच ठेच लागली. ठेच जर साध्या रस्त्यानं लागली तर डांबर रोडनं माणसं खाली पाहतात. तसं जीवनात कधी जर धोका झाला तर माणसं सांभाळून सावध चालत असतात. विभांडक ऋषीला धोका झालेला आहे म्हणून आपला पुत्र जीवापलीकडे सांभाळा एकांतात. काय झालं? विभांडक फार मोठे अनुष्ठानी होते. ते अनुष्ठान एका सरोवरावर करत होते आणि त्या सरोवरावर एका हरणीचा आणि हरणाचा एकांत डोळ्यानं पाहण्यात आला.
आणि भगवद्गीते दुसऱ्या अध्यायात भगवान अर्जुनाला सांगतात, धोक्याची सूचना सांगतात. संगात संजायते काम, कामात क्रोधो विजायते, क्रोधात भवति सम्मोह, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. फक्त हरणीचा आणि हरणाचा संग डोळ्यानं पाहिला आणि काम नावाचा वैरी जागा झाला आणि त्या विभांडकाचं वीर्य स्खलन होऊन त्या सरोवरात पडलं.
किती वर ठेवली? थोडी वाढवा ताई, थोडी वाढवा थोडी. नाही नाही, जसं सोडून द्या.
आटोपलं का बाबा? प्रभू रामचंद्र भगवान की. परमार्थ वाटतो तितका सोपा नाही, फार अडचणीत, फार संकट आहे. अनुष्ठान करत असताना ते स्खलन झालेलं वीर्य सरोवरात पडलं विभांडकाचं, ते हरणीनं गिळलं. तुम्ही जर श्रीमद भागवत महापुराण ऐकलं असेल तर सातव्या स्कंदातला श्लोक आहे ऋष्यशृंगो मृगीसुतः. त्या हरणीला गर्भ राहिला आणि तिच्या पोटी जे जन्मलं त्याचं नाव शृंग ऋषी आहे. होतो विभांडकाचंच, पण हरणीच्या उदरात जन्म झाला तो शृंग ऋषी. त्याच्या डोक्यावर शिंग होतं हरणासारखं. एवढा धोका झाला होता विभांडकाला, म्हणून विभांडकानं आपला पुत्र धोक्यात येऊ नये म्हणून न करिये संग.
राहिले निश्चळ लागुनी निमळ ममतेचा, लागुनी निमळ ममतेचा न करी संग हिरे निचळ लागोने निमळ ममतेचा, लागोने निमळ न करी रे राही रे निष्कळ लागोनी दिवाळ ममतेचा, लागोनी दिवाळ ममतेचा. ममतेचा.
किंवा वर्मते एक आहे दृढ धरावा भाग, जाणीव नागवण लागोने दी तो ठाव, म्हणून संगटाकी सेवी अद्वैत भाव. तुका म्हणे मागे संती हाची केला उपाव, सहज सुखे मी निजलोगा शून्य सारो निते. एकांतात राहण्याचं हेच कारण होतं की संगती संग दोष, हा दोष लागतो. म्हणून या विभांडकाचा पुत्र शृंग जन्माला आला तेव्हापासून शृंगा त्या शृंगाला अरण्यात एकीकड ठेवलं, त्याला जन्मांसात येऊ दिलं नाही. लागो नेदी वारा, दुजियाचा वारा लागो नेदी
अंगा ऐसे
ऐसे पांडुरंगा कळू आले म्हणून एकांतात ठेवला. त्या शृंगानं हे जगच पाहिलं नव्हतं. त्याचे सोयरे धायरे म्हणजे पशु पक्षी वंचर हेच त्याचे सोयरे. तो कोण्या गावात आला नव्हता आणि एकांतात अनुष्ठान करत होता, म्हणून ती ताकद आली होती. जगाला भिवून संत जगावेगळे का राहिले? तुकोबाराया तुकोबारायांचं चरित्र जर आपण पाहिलं तर भामचंद्र, बोराळा, भंडारा या डोंगरावर हजारो हजारो पारायण केले ज्ञानेश्वरीचे आणि नाथ भागवताचे. तुकोबाराय देहूगाव सकाळी सोडायचं, इंद्रायणीचं स्नान करायचं आणि डोंगरावर जायचं. का गेले एकांतात? आपली साधना सिद्ध होण्याकरता. साधना सिद्ध.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
पक्षिणी
सुस्वरे आळवीते वृक्षवल्ली आम्हा होय रे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा होय रे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा होय रे वनचरे.
सुखे
सुखे रुचे एकांताचा वास,
नाही गुण दोष
आम्हा होय रे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा होय रे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा होय रे वनचरे, वनचरे.
तुम्हाला सांगू, जग टिंगल जरी करत असेल ना, जो उठून आपल्या शेतात जातो तो माणूस चांगला असतो. जो उठून आपल्या कामाचं पाहतो तो माणूस चांगला असतो. त्या भांड्या पंचायती गावात राहून टवाळ्या करण्यापेक्षा हजार पटीनं चांगलं आहे. नाही गुणदोष अंगा येत. कशाला कोणाचे गुणदोष आपल्या अंगाकडे घ्यायचे? म्हणून संत एकांतात राहिले. का समाजाला कंटाळले? जग एका प्रकारचं नाही. जग घोड्यावर बसू देत नाही, जग पायी चालू देत नाही, आणि जग घोडं डोक्यावर घेऊ देते का? मग का जीव देता का आता? पायी चालू देत नाही, घोड्यावरही बसू देत नाही, आणि घोड्याही डोक्यावर घेऊ देत नाही. माझीच गोष्ट सांगतो ना, दुसऱ्याची कशाला?